हाय सगळ्यांना. गप्प आहे बाबा.
आता काय झालं, मम्मी, मला वाटलं माझाच ब्लॉग घेते मम्मी, म्हणून माझं मी बोलायला लागले तर मम्मी
गुड मॉर्निंग म्हणली दुपारच्या टायमाला. मग म्हणते दीदीचा पचका झाला. तर असू द्या. तर बघा, आता 2 वाजल्यात आणि सकाळपासून काय व्हिडिओज बनवला नाही, कारण मलाच होतं फिरल्याने होत होतं, लय दम भरल्याने होत होतं. काय झालं तर काय माहिती. मग बसत उठत आपलं काम केलं आणि थोडा वेळ बसले. मग आता म्हणलं चला, झालंय सगळं काम, तर बनवा व्हिडिओ.
तू नाही बस. मी फरशी पुसली आहे.
राधूने फरशी पुसली. ही राधू काय ऐकत नाही हो. म्हण राधा फरशाच पुसतात, रोज उठून सुटून फरशाच पुसतात. मी पुसतच नाही ह्या 2-3 दिवसात. ऐकतच नाही. चांगले असले तरी फरशी पुसतात. का म्हण काय माहिती, ह्यांना एवढा नाद भरलाय कामाचा. लग्न झालं कामच करायचंय बाय. मग कोण म्हणलं ना अगं बस, नाही कोण म्हणलं ना अगं, माझंच बोलताना जरा शब्द चुकला बघा. जरी राधा कोणाला म्हणली ना घरातल्यांना, अहो मला कामाचा लय कटाळा आला, एवढं काम करता का, बरं सुद्धा तुला कोणी म्हणणार नाही. हा राहू दे बाई, थोडा कर आराम, नाही तर झोप मी करते का, बरं पण म्हणणार नाही तुला कोणी असं. तर हिला आताच एवढं काम करू वाटायला लागलं. मग म्हणजे उगाच एवढं मम्मी पशी पण काम केलं, लय वैताग आला. हे राधा,
करायला माझ्या
होय राधा, म्हणे मम्मीचंच बरोबर होतं आहे का नाही, मला काम करून देत नव्हती. बरं तुलाच करायचं आहे आयुष्यभर काम, अजून छोटे मोठे पण नाही झाले.
म्हातारे झाल्या पण.
मग काय, मरूस तर कामच असतंय परत बायच्या जातीला, है ना?
आणि माणसांच्या.
माणसांच्या पण ज्याचे त्याचे काम करावंच लागतात की. आता बसले अभ्यासाला.
अभ्यास.
व्हिडिओ बनवायचा होता सकाळी, तर काय बनवते पण कळत नाही. आणि टप्प्याटप्प्याने पण मी आता व्हिडिओ घेत नाही बघा. घरातलं पण मूडच राहत नाही का म्हणून काय माहिती. मन चोडालं ह्या व्हिडिओवरनं, काय चलत पण नाही गं. जीवाचं रान करून करून करायचं करायचं, परत ते व्हिडिओ घेत स्वयंपाकाला पण उशीर होतं.
तुम्ही कोणच नाही करत, बघत पण नाही, त्याच्यामुळे आम्ही बनवणार.
मग कामाला ह्याला चलत पण नाही, त्यांच्यामुळं नकोच वाटतं नाही का.
पॅड घेतो राहायला.
आणि नाही करून तर करायचं काय, खायचं प्यायचं काय, भागायचं कसं.
दीदी, पॅड घेतो राहायला.
आणि एका बाजूने असा पण विचार केला तरी होतंय आणि तसा पण विचार केला तरी
दीदी, पॅड घेतो राहायला. दीदी, पॅड घेतो राहायला का?
दोन्हीकडनं पण अडचणच होती बघा.
माझं हे नवीन ही पेपर काढ तुझा.
आता पण दुर्गाला बघा बळच नादी लावले.
कोणचं दे? पेपर.
मोबाईल बघून बघून त्यानं स्विच ऑफ पाडला होता. एक तर थोडी चार्जिंग होती, त्यातनं पण मोबाईल बघत बसली होती. मग नादी लावून घेतला, त्याला असलं कोरडं ही दिली तो मग दिला त्यानं मागाशी.
मला ध्यान दे.
हां, आणि दुर्गाच्या राधाच्या चॅनलला पण व्हिडिओ बनवायचा. कशी आता मस्तीला आली, पोटात भर गेली ना तुझ्या. हां, नाटकी करायला लागले आता. इथं इथपर्यंत ढेरी भरली ना इथपर्यंत, ही ही पोटात गेलं ना खाल्ल्या पिल्ल्याला, म्हणून सुसायला लागलाय आता. हां, हे काय ढेरे दाखवते, हे काय, हे काय ढबरी, छोटी छोटी ढेरे हाणायची का ढेरेला? हा, वाकडं दाखवते तोंड, वाकडं हाणायचं काय, तोंड वाकडं केलेलं हाणायचं, हे पिटुकलं तोंड छिटुकलं आहे का?
त्याला पाणी माझं
हा गन पावडर करून देत नाही काय नाही. दुर्गा कट केला बघा दुर्गाचा कान. वाटत होतं केस नको कापायला सुटीच्या लग्नापर्यंत, पण आता तिला त्रास होतोय म्हणायचं, त्याच्यामुळं म्हणलं कशाला नाही का वाढवतात केस, हाऊस मौस करायसाठी त्या लेकराचा हाल केसामुळं, म्हणून कापलीच, कटच करून टाकली थोडं.
ते वेगळं दिसतंय.
जाऊ दे, छान दिसतंय, असू दे. आता हे काय पानं फाडून काय करायला लागलं काय माहिती गड्या. आणि रात्री ना लय गार हवा सुटली होती रात्री, झोपली भारी आली, नाहीतर रोज नुसतं घाम घाम होतो घरात.
तर या मी तुम्हाला दाखवते बघा.
कुठतरी पाऊस पडला असेल काल, काल 5-6 वाजता बघा. आणि काल वारं कावधम पण लय सुटलं होतं, आता पण सुटलंय बघा. कसलं वारं कावधम सुटलं, लागलं सुटायला. संध्याकाळी तर लय सुटलं, तर सगळी मातीच घरात येते का फुटफुटा उडतो. काय करताय?
विमान बनवते मी.
हा बरं, तुझ्या चॅनलला काय बनवायचंय आता?
बनवते मी माझं काही
काय बनवायचं सांग की. राधूचा चॅनेलला व्हिडिओ काय बनवायचं?
बनवते मी. काय झालं?
ताईंचा सकाळीच फोन आलता, म्हणजे मीच केलता व्हिडिओ कॉल असंच बोलण्यासाठी. म्हणलं मुलं झोपल्या तर फोन करावा ताईंना बोलावं. दुर्गा ही सगळी झोपली होती बघा. मग केलता आणि मग भाऊ पण बोलले आजच्या आजच्या, म्हणलं या न्यायला होय राधू. आणि आजू तर 4-5 दिवस झाला नादवली या. आणि शुक्रवारी सहसा आजच येऊन काय करायचं नाही का. आणि एकदा गेलं म्हणजे तिथंच राहायचं. बुधवारी लग्न, म्हणजे आज 8 दिवसा स्वीटीचं लग्न, आज बुधवार आहे, पुढच्या बुधवारी लग्न बघा. हा राधूला काय काय सामान घ्यायचं माहिती आहे का तुम्हाला?
गळ्यातलं कुरकुर.
कुरकुर गळ्यात बांधायच्यात काय? वामा काय करतोय?
तुझी सगळी पान फाडून झोपाय.
काय बनवा घरात उडव तेच कळत नाही मला. तुम्ही सांगा काहीतरी, मग मी पण त्याच्या बनवून जाईन येत असलं तर. मला टिप्स तर द्या व्हिडिओ बनवाय घरात, तुम्हाला काय आवडेल ते सांगा. आणि जर मला ते जमलं तर रेसिपी नाही आजकाल कोण बघत, काय रोजच ते घरातलं असतंय त्याच्यामुळं.
रेसिपी रेसिपी रेसिपी. आ पनीरची रेसिपी मम्मी करणार आहे.
तुम्ही सांगितलं तर मग कशाला
मम्मी पनीरची रेसिपी करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा.
तुला कोण म्हणलं? मी तर म्हणली पण नाही का मनानेच. <laughs> मनाने
माझी मी मनाने बोलणार आणि बनवणारच.
होय. आणि राधू पण आता स्वयंपाक करते बघा, एवढा तेवढा शिकते. रोज चपात्या लाटायला लागले की मला म्हणते मला शेवटची चपाती लाटू दे.
मम्मी नाही करून देत, हट नाही म्हणते.
मग लय अडवणी होत असल्या, लय गडबड असल्या नाही देत, निवांत असल्यावर देतेच की मग.
मला भाकर पण येते कराय.
मग तू काय बनवायला लागला कागदापासून?
पेपर.
आ पेपर?
पेपर.
पेपर असाच असतो, बनवतोय काय नेमका? आणि डॉन काय करायला लागला? हे डॉन बारका आगाव म्हाट्या मगदुल्या, अजून काय म्हणायचं, ढबरा घालायचं, अजून गोल टाकायची, अजून हा
दीदी पीस आहे का?
आतलं किडू.
<laughs> येडे. काय म्हणलं?
ही प्रस कुणी दिली मला माहिती का? मिसने आमच्या.
हा?
आमच्या मिसने प्रस.
सहलीला गेलते तेव्हा आणली होती, है का नाही?
मिसने दिली.
हम्म.
मिस आणि आमच्या मिसनं आम्हाला चौथीला सोडून जाणार आहे, मग पहिलीला.
कुठं जायचं आता? कुठं
अगं म्हणजे पाचवीला दुसऱ्या मिस आहेत आम्हाला.
आव आव.
पाचवीला मला दुसऱ्या मिस आहेत, दुसऱ्या मिस आहे. मग आम्ही ना काय करणार, मिसचे ही माझी प्रस आहे ना, मिस ह्याच्यातून काढणार.
काय? गल्ला कशाला? लेस ध्यान होतं राहून राहून तुला ग त्याचं पण. तुला पण त्या ओमसारखं नाद भरला काय त्याचा? उठून सुटून घेतात आणि पैसे देईन पैसे देत करतात त्या टाकायला.
200 500 रुपये.
राहू दे गप. चला आता काय करावं तेच कळलं नाही बघा. आता काम पण झालंय सगळं, तसं थोडं एवढं तेवढं काम घरातलं काढलं ना तर निघल, पण आता कटाळा पण आलाय, करमना पण झालंय, असं झालंय. आणि उद्या जायचं ताईंकडं बघा. आजच बोलत होतं बघ, पण नाही, उद्या सगळेजण जाणार आहेत. उद्या आम्ही सगळे.
ही तेव्हा खूप दिवस झाले मी तिसरीतच होते. हे दुसरं माझं तिसरीचं पोर. खूप दिवस झालं पप्पांनी बनवलंय, लय दिवस झालं, पण पप्पा आता पुण्याला गेला.
वर्ष 2 वर्ष झालं. चला आता राधा रील्स बनवते.
हा.
रील्स बनवा असं इकडं तिकडं येडं घालूस तर भांडणं करूस तर रील्स बनव. आव.
तुम मस्का मारू नहीं.
सगळ्यांना तुझ्या रील्स आवडतात, ऍक्टिंग भारी करते, छान करते म्हणतात. आता ह्याला सबका देऊ काय घ्यायला या?
ही सेम ही सेम कपाट आहे मम्मी, दे ना मला बनवायचे.
त्याला राहून राहून कशाचं पण ध्यान होतं.
ही सेम कपाट आहे बरं का. ही आहे का नाही कपाट, ही सेम आहे, फक्त ही अशी खालची कप आहेत ना ही दोन, ही इथं थोडस ही एक मोडलाय कप्पा कुठं गेला, हे आणि हे.
दे चल. कर की बंद, ते लागलं.
तर सगळ्यांना बाय बाय.
अगं बंद करते.